मला हे दोन वाळू घातल्याशिवाय चैन पडणार नाही, नंतर गेलो.
गाईज बघा आता कपडे धुवून झाले. सिया विहानची मस्ती चालू आहे, मस्ती चालू आहे. आणि हे बघा पडदं धुवून ठेवले सगळे, वाळू घातल्यात. आज ऊन आहे ना, तर वाळून जाणार सगळे पडदं सगळे. खाली खाली एवढे कपडे झालेत ना, खालच्या वालीने फुल्ल भरल्या त्या. हे बघा. आणि इकडं सिया विहानचं हे कागद प्रोटेक्ट गादीवर हातरायचं आणि हे चटया वापरायच्या. तर चला आता जातो आम्ही टेरेस धुवून. हे बघा टेरेस धुवायचं चाललंय अजयचं. हे धुवून काढतो जरा. सगळे पावसाळ्याची माती बसलेली आहे ना,
हे थांबा, वॉश करू. सारखा सारखा इथं पोचते.
पावसाळ्याची माती बसलेली आहे ना, तर ते सगळं धुवून काढतो.
हे घाण आहे भाई, होय घाण आहे.
हा हे बघा, हे बघा, ही टेरेसवर माती झाली, मध्ये एकदा घासलं होतं त्यामुळे चकाचक राहिलेलं आहे.
होय, तू घातलं होतं का?
होय, दोनदा घासून घेतलेला आहे त्यामुळे शेवाळलं नाही पायऱ्या. पावसाळ्यात दोनदा घासलं का नाही छान होत्या आणि पाय घसरत नाही आणि घासलं म्हणजे चकाचक दिसतंय. आणि पावसाळ्यात संपल्या संपल्या आपल्याला सहज येता येतंय, त्यामुळं दोनदा तेवढं 4 महिन्यात एकदा घासायचं. असं 8 महिने नाही घासलं चालतंय. आता हे सगळं स्वच्छ करून घेतो या बाई परिसर सगळा. म्हणजे काय होतंय, दिवाळीला सगळं टेरेस पण स्वच्छ होतंय आणि सगळं स्वच्छ होऊन जातंय. हे बघा आता बगीचाला तर आमच्या पाणी आहे, नळाचं भरलेलं असेल. चला आता ठेवतो. पप्पासारखे झालेत सगळी, हे बघा चिडतायत किती. मी काय म्हणलं, हा इकडं बघा, इकडं बघा, हा हा हा, अरे पडदा उडवाय नाही, हळू कर.
पिढत्या तू आम्हाला पिडत्यास, आम्ही चिडतो. थांब जरा, पडद्यावर टाकणार आहे मी शेवटला.
हा हा शेवटला टाकायचं आणि थोडं उडलं.
दिमाग चलाव जरा, दिमाग.
हो आता कडाची माती सगळी घालो.
तुम समझ में आएगा, दिमाग चलाओ जरा.
हाँ दिमाग चलाते नहीं हम, दिमाग को सुला के आए नीचे गद्दी पे.
ये देखो अभी कैसा काम. अभी ये ऐसे करना है, काय इतना.
हा नाही भिजू नको, वाळू दे पटपट. हा बस आता ह्या साईडला या, ह्या टप्प्यावर या.
करतो अभी.
हा असं सगळ्या झाडांना मार फवारा. अजय केळ्याला मार, केळ्याला. हा असं वांग्याला, वरच्या गुलाबला. हा वरचा गुलाबला. हा कोण आहे इकडं माझा
थांब की याला मला पहिला एक.
राहतंय.
आता पाऊस अजून येणार आहे.
आला तरी एवढं घाण होणार नाही आता, कळलं का? जेवढी माती कचरा साठलेला आहे का नाही तेवढं धुवून काढला की मग आतली सफाई केलेली आहे आता. काय हा आतलं स्वच्छता केलेलं आहे. आता टेरेस स्वच्छ झालं की सगळं स्वच्छ झालं. हे बघा गुलाबची फुलं बघा गाईज, हे बघा किती मोठे मोठे लागल्यात. फक्त राख आणि शेणखत एवढंच टाकलेलं आहे. आणि आपला किचन वेस्ट हे बघा इथं पण कसा गुच्छा लागला. हे बघा, हे बघा मोठे मोठे फुलं लागल्यात. हे बघा इकडं पण, हे बघा किती छान लागल्यात फुलं. हे बघा, हे वाळून गेलेलं आहे. हे तुम्हाला दाखवलेलं आहे. वाळल्यानंतर मी खाली फेकत नाही, हे असं झाडातच टाकायचं पाकळ्या. आणि इकडं बघा पिंक गुलाबी. हे बघा इकडं दुसरा टमाटरचा बगीचा केलेला आहे. हे बघा इथं टमाटरची झाडं आता लावल्यात, हे टमाटर येणार आता. आणि तिकडचे तुम्हाला दाखवलेले आहे, 4 दिवसाला 4 दिवसाला टमाटर निघतात. म्हणजे 1 किलो आणले ना आठवड्याचे तर 1 किलोभर इथले निघतात. तर आठवड्याचे 2 किलो आम्हाला टमाटर लागतात. तर हे बघा राख टाकलेले हे बघा झाडातनी, असे टमाटर निघत राहतात वरच्यावर वरच्यावर. हे बघा मिरची, भोंगी मिरचीचं, शिमला मिरचीचं आणि कोबीचं. हे बघा ते वांग्याची, वांग्याला पण कळ्या लागायला आल्यात. हे केळीचं.
हे बघा काय इकडं मम्मीचं काय चालू आहे बघा. टेरेस गार्डनवर सगळा पसारा केलाय. म्हणजे झाडांची माती कमी करायची, कुठल्या झाडांना जास्त.
नाही, मिरचीची रोपं लावली, भोंगी मिरची रोपं लावली. हे कोबीच लावले, हे कोबीच लावले बघा आले.
हा हे बघा,
आणि तिकडे वांग्याची लावली.
हा असं चालू असते मम्मीचं रोप लावायचं ते.
तर आता हे सगळं माती भरायला लागली.
पप्पा इकडे बघा भियांची सायकलमध्ये काय तर अडकले, ते काढत बसल्यात. आणि ह्या साईडला मम्मीने काय केलं सांगतो, ही ज्यादा माती आहे ना ती सगळी काढून जिथं मातीची गरज आहे त्या त्या रोपांना द्यायला लागल्या.
हा ते कमी करून आता कोकोपीट. हा त्या त्या रोपाला लाव
आणि अगं ही ह्याला मोगऱ्याला काय झालं मी ह्या हे उपडून ठेवलंस ना, त्यामुळे ते तर असं त्याला पानावर इफेक्ट आलाय.
बघ की, ते लावायचं जरा माती. नाही ते काढणार आहे आता, तण काढणार.
त्याला खाली त्यातलं ते तण काढ सगळं आणि माती भरून ठेव, मुळात झाक त्याच्या.
हा तेच की अजून करणार आहे. खाली लावलंय काय पण ते हे झालंय,
ही कांडी कशाची आल्या फुटून?
ते लावल्या फुलाचे, फुलाचे आपलं लाल फुलं नवीन वाल्या वेगळ्या.
कुठली कांडी आहे ती? कुठल्या झाडाची?
ते आता ह्याला उद्या करेन.
ती त्याची कांडी आल्या काय?
हा होय त्याचे लावले रे मुद्दाम.
हा अरे वा वा,
आता ते वाळायला लावलं ना लावले. असे काटा आहे का ते लावले?
तीन लावल्यास?
होय तिथं अहो इकडं टमाटर टमाटर बघ, तिथं लाल किती आले.
कुठं कुठं? हा
टमाटरचा बगीचा दाखव त्यांना. टमाटरचा पुदिनाचा.
ही कुठली कांडी? ही पण तीच आहे काय? तीन लावल्यास काय कांड्या?
होय सगळे आलेत म्हणतो त्याला एक करणार आहे मोकळं.
सगळे आल्यात की म्हणजे फुटून? अहो ही दोन्ही एकत्रच लावल्यास तू.
अरे फुटून येतात का नाही म्हणून लावल्या घेऊन, पण आले चांगले.
हम्म हम्म. ही कसले? ही ही कुठल्या झाडाचे?
ते पण चांगले फुलाचे आहे ते पण. म्हणजे या काटावर ह्या काटावर
हे लिचीच बी आहेत काय ते असं ठेवलं बघा मम्मीनं.
हे नको त्याला तोंडच काटायचं. काय सायकल पागल जा मग प्लेट आण जा. ही माती भरायला लागले रे, पाऊस आला ना तर वाहून जाईल. बसून बसून
हे कशात आहे?
फुला झाडा पिवळ्या ते पण काढलंय, <laughs> पिवळ्या फुला जाईल.
हे बघा, आयुर्वेदिक. आयुर्वेदिक नाही.
तर ही दाट झालता आणि कोकोपीट नसल्यामुळे काय झालंय,
हे ही कोकोपीटच काम करते की ह्याला बारीक कट करून टाकायचं का?
नाही हे वाळलेली येते कामाला, पण हे जी राख येतेच ना आपल्याला कामाला जायला तरी आता. तर हे कोकोपीट नाही आहे ना, त्यामुळे जरा घटघट व्हायला लागले झाडात माती, म्हणून मी जरा स्वच्छता करायला लागले. आणि माती आता पाऊस जर आला नवदुर्गात तर सगळी माती वल्ली होऊन जाईल ना, तर ही भरून ठेवती कोकोपीट. आता कधी अतुल अजय मागवत आता काय झालं सांगू का तुम्हाला गाईज, अजय अतुल मी 10 वेळा लावलं काय त्यांना की कोकोपीट अतुल अजय आणा, अतुल अजय आणा.
नाही येत का?
तर मम्मी लय महाग झालंय, 500 रुपये एक झाले म्हणतात मला. मी म्हणलं आता 500 रुपयांची सोन्याच्या वरचा भाव सांगायला लागलेत मला. मग आता म्हणलं जाऊ दे, आता मीच कधी जाईल ना तर 500 रुपये लागू दे, पण मला कोकोपीट पाहिजे म्हणजे पाहिजेच, मला जेवायला नसलं चालतंय. म्हणून माझ्या झाडांसाठी कोकोपीट आणणार आहे.
नाही, कोकोपीट आणायचं काय नाही, कोकोपीटच नाही आहे.
आणि जाते ती रोज जाते ती, मी आशा करून बसते काय आता घेऊन येतेले मग घेऊन येतेले, कधी 15 दिवस का महिना झालं मी सांगते त्यांना, पण त्यांनी एकदा पण चला एखादी तरी वडी घेऊन जाऊया आपण झाडांना, हा कोकोपीटची, तर अजिबात आणले नाही बघा.
ऑनलाईनच बघायला पाहिजे, इथं नाही आहे. कोकोपीटचे.
काय करायचं सांगा. मग आता म्हणलं
विहानला छडी द्यायची, काय करायचं म्हणजे विहानला छडी द्यायची.
मीच आता कधी तर जाते. ते काय होते सांगू का तुम्हाला गाईज, काकाचं आणि माझं काय पटत नाही. <laughs> त्यांना मी झाडं झुडपं काय हे आणायला नाही, कशाला कशाला असं कशाला तसं कशाला करतात. मग मी काय करते, पोरांसंग जाऊन आपलं कोकोपीट काय झाडांना रोप आणून आणून लावते. काकांना फक्त सांगितलं होतं वांग्याचं आणि हा काकांना सांगितलं फक्त वांग्याचं, मिरचीची, कोबी.
झाड लावलं.
आणि अजून एक तुम्ही मला सारखं म्हणताय म्हणजे कमेंट होती की काकू असं विंचरू नका, हे असं केस बांधू नका. पण ते मी का बांधते तुम्हाला सांगते, मला पण आवडत नाही, पण मला केस कट केलं तर ते गळ्यात डोळ्यावर ते आल्याला आवडत नाही, म्हणून मी प्लेन विचरून माझ्या माझ्या कामात लागते. ते सारखं मला असं असं करत बसू वाटत नाही कामात, त्यामुळं मला ना असं प्लेन विचरू वाटतं. सगळेजण म्हणतात की असं नका बांधू, तसं नका बांधू, असं नका करू, पण काय करायचं सांगा, मला काम करताना सारखं त्या केसात हात घालू वाटत नाही, ना किचनमध्ये ना बाकीचे कामं करताना. त्यामुळं मला ते प्लेन जरा बांधायला बरं वाटतंय. आणि शेतात पण गेलं काय करायला ते सारखंच केसाला हात फिरवत बसलं तर ते आपण काय
काय
ते भरायचं बाळा, तू बरी आहे जा भर, ते फाटलेले आहे धर भर.
बरं आहे
हे बघा विहान पण माझा काम करू लागतो, लय छान आहे बाळ. भर बाळा, त्यात भरा बसून, हा टाक टाक ठिकाणी, पाऊस आला की दिसतंय ना. तर आता हे कोकोपीटचे बघा, हे कोकोपीट नाही ना तर लय गच्च झालती माती कुंडीत, तर मग गच्च झाले की झाडं येत नाहीत, वाळून जात्यात झाडं. मग आता हे किती सारी निघाल्या, ही काढायची सगळी, वाळवायची आता पाऊस गेल्यावर. आणि मग त्यात कोकोपीट, आपलं किचन वेस्ट, शेणखत हे सगळं घालून का नाही आणि माती हे सगळं मिक्स करायचं, जरा हळद आणि मग ग्रोबॅग भरायच्या वेगळ्या दुसऱ्या जरा. मग त्यात काय आपल्याला फुलाचे झाड लावायचे तर फुलाचे झाड लावायचे, नाही तर आणि एखादं काय मिरचीचं बाकीचे काय लावायचं असलं तर लावू शकतो आपण. फुलांची झाडं, फुलांची कांड्या पण मी लावून ठेवलेल्या आहेत त्या. आणि तिथं बघा माझ्या टेरेस गार्डनवर तुम्हाला मला कमेंटमध्ये सांगा माझ्या टेरेस गार्डनवर कुठली कुठली झाडं आहेत, कमेंटमध्ये नक्की सांगा कुठली कुठली झाडं आहेत. मी शॉर्ट व्हिडिओ तुमच्याकडे लवकरच येणार आहे सगळ्या झाडांचा, त्याचं मला नाव कमेंटमध्ये सांगा, म्हणजे मला पण माहीत पडेल की तुम्हाला झाडं ओळखतात का. आणि आत्ताच्या पोरांना तर झाडं ओळखतच नाही ती कुठली, त्यामुळे मी तुम्हाला खास ही व्हिडिओ त्यासाठी करणार आहे की आत्ताच्या मुला मुलींना जास्त फोन आवडतोय, झाडं झुडपं असं फुलांची झाडं असं निसर्गात राहू वाटत नाही, फक्त फोन पाहिजे, फोन फोन फोन.
त्यातला हे एक आहे, त्याला छडी द्या.
हा ही एक आहे, ह्याला बी लय लागायला लागलाय बघा फोन, ही लय रडतोय, त्यासाठी आज मी वर घेऊन आले त्याला. दे दे आज दे, दसड घुसेल मला, ती दसड घुसते हातात. मग पाठवू तुला खाली म्हणून पाठवू.
गाईज बघा आज दीदीने काय बनवले सगळ्यांसाठी पोहे मस्तपैकी गरम गरम.
दीदीने नुसतं हलवले, तयारी मला करून मिळालेली आहे.
हा तर गरम गरम पोहे आज आहे. आणि चला आता वर जाऊन आम्ही सगळेजण मस्तपैकी पोहेचा आनंद घेणार आहे.
दीदीने फक्त हलवले.
वर टेरेस गार्डनवर मम्मीचं काम चालू आहे आणि म्हटलं मम्मीला भूक लागली होती तर आज पोहे बनवले. चला आता वरती गेल्यावर दाखवतो तुम्हाला. हे बघा सगळ्यांचं आता रेडी केलेले आहेत प्लेट. गाईज बघा मम्मीचं वर काम चालू होतं आणि तिला लागली होती भूक, तर तिची आजची फरमाईश होती मस्त मस्त गरम गरम पोहे बनवून आणा.
हो मला
तर मस्त पोहेचा आनंद घ्यायला लागलो वर टेरेस गार्डनवर. तर या गाईज तुम्ही पण.
मस्त आहे.
अजय तिकडे बसलाय बघा.
<laughs>
काय तरी करत बसते आता, माझ्याकडे का द्यायला लागला बघा कसं म्हणतात गाईज.
अरे असं का होतंय बघा. हा
हा का म्हणतात माझं का दाखवा लागला असं.
असंच ओरडतात ते आम्हाला दिवसभर, काय आम्ही जबरदस्तीने तुमच्यापर्यंत पोहोचवतो त्यांना.
आहे का? हा
<laughs>
हे बघा दीदी हसायला लागल्या कसे हळूच. आणि विहान बघा
आम्हाला कसं वाटतं गाईज, आम्हाला कसं वाटतं आम्ही जसं दिसतोय ना तसं काका पण दिसाव, भले आमच्यासाठी कसं पण असू द्या, पण असं वाटतं की तुम्हाला सगळ्यांना काकाला भेटवावं.
तसं काका पण दिसत, पण काका नुसतं राग राग चिडचिड चिडचिड करतात.
हा.
खा आता लई छान आहेस म्हणतात बघा.